सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. पाथर्डी शहरातील कोरडगाव रोड परिसरात 17 वर्षीय मुलीचं अज्ञात व्यक्तीनं अपहरण केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना 20 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली असून या प्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार अल्पवयीन मुलगी बुधवारी आईसोबत बाजारात गेली होती. यावेळी तिनं स्टेट बँकेत काही काम असल्याचं सांगून आईपासून वेगळी झाली, मात्र त्यानंतर ती परतली नाही. मुलगी बराच वेळ घरी परतली नाही, यामुळं आईनं आजूबाजूच्या परिसरात नातेवाईकांकडे तसंच परिचितांकडे शोध घेतला, तरी देखील मुलीचा काहीच मागमूस लागला नाही. कोपरगाव तालुक्यातील चासनळी इथं एका पतीनं पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिचा खून करून स्वतः आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना आज शनिवारी 23 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता उघडकीस आली आहे. या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली. चासनळी येथील रहिवासी दिलीप मुजमुले हे चहाचा व्यवसाय करत होते, तर त्यांची पत्नी स्वाती मुजमुले अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत होत्या. त्या दाम्पत्यामध्ये नेहमीच कौटुंबिक वाद होत असत आणि गेल्या 2 दिवसांपासून त्यांच्यात वाद सुरू होता. दिलीप मुजमुले दारूच्या नशेत असल्यामुळे त्यांनी पत्नी स्वाती यांना मारहाण करून उशीनं तोंड दाबून ठार मारलं आणि त्यानंतर पंख्याला गळा फास घेऊन आत्महत्या केली आहे. कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस पुढील तपास करतायत. गणेश उत्सव उत्साहात आणि शांततेत पार पाडण्याची मोठी जबाबदारी ही पालिका प्रशासनाची आहे. त्यामुळे पालिकेनं आवश्यक कामं पूर्ण करावीत, विसर्जन मार्गावरील खड्डे बुजवून पथदिवे त्वरित सुरू करावेत, तसंच जुन्या बस स्थानकात फिरते शौचालय उभारा, अशा सूचना आमदार मोनिका राजळे यांनी दिल्या. पाथर्डी पोलीस ठाण्यात गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद सणांच्या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता कमिटीच्या बैठकीत त्या बोलत होत्या. पिंपळगाव माळवी कावळी तलाव ते खोसे आडाव जिने लहारे वस्तीत जाणारा पानंद रस्ता अतिक्रमण मुक्त करून तत्काळ खुला करावा अशी मागणी शिवप्रहार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी युवक तालुका अध्यक्ष गोरक्षनाथ आढाव, शिवाजी आढाव, विनायक झिने, आदिनाथ झिने, गोरक्षनाथ झिने, सुधाकर झिने, सहदेव खोसे, शरद खोसे, सिंधुबाई खोसे, कैलास लहारे यांच्यासोबत ग्रामस्थ उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्हा अमॅच्युअर तायकांदो असोसिएशनचे राष्ट्रीय पंच तथा श्रीगोंदा येथील संजय आनंदकर स्पोर्ट्स अकॅडमीचे प्रशिक्षक जयेश आनंदकर यांची 22 ते 24 ऑगस्ट दरम्यान विभागीय क्रीडा संकुल येरवडा पुणे इथं होणाऱ्या Asmita Khelo India women's taekwondo league स्पर्धेसाठी पंच म्हणून निवड झाली आहे.
सह्याद्री टॉप 10 मध्ये आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दैनिक जयबाबाचे संपादक ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना जीवे मारण्याची धमकी देणारा आरोपी मोकाट असल्यानं त्याला तातडीनं अटक करावी आणि आगे यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्याकडे श्रीरामपुरातील पत्रकार संघटनांनी केली आहे. श्रीरामपुरात नशेचं इंजेक्शन पकडल्यानंतर त्याचा गुन्हा दाखल झालेला असताना आणि त्याची पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बातमी प्रकाशित केल्यानंतर दैनिक जयबाबाचे संपादक ॲडव्होकेट बाळासाहेब आगे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. संकरित गायींची वासरे वाढवण्यास परवडत नाहीत म्हणून जन्मताच त्यांना घाटात घरापासून दूर नेऊन सोडण्याचे प्रकार वाढले असतानाच अशाच दोन वासरांना एका साई भक्तानं घरी आणलं. हा साई भक्त रोज या वासरांसाठी विकतचं 4 लिटर दूध घेऊन संगोपन करत आहे. पोळ्याचा सण या वासरांसोबत साजरा करून त्यानं भूतदयेचं उदाहरण घालून दिलंय. 15 दिवसांपूर्वी केलवड गावातील साई भक्त राजेंद्र रोहन, दत्तू गोडगे, राहुल सोनवणे आणि राहुल गोडगे हे शिर्डी इथं साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. संध्याकाळी नांदुरखी रस्त्यानं परतत असताना कोऱ्हाळे शिवारात त्यांना रस्त्याच्या कडेला दोन मोकाट सोडलेली वासरं दिसली. गेल्या काही दिवसांपासून मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्यानं हे धरण तांत्रिकदृष्ट्या भरलं. या दरम्यान शुक्रवारी दुपारी 3 वाजता सर्व 11 दरवाजे उघडून 1500 क्युसेक वेगानं धरणातून पाणी सोडण्यात आलंय. 26,000 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या मुळा धरणाचा साठा आता 25,000 दशलक्ष घनफूट नोंदविण्यात आलाय. मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रासोबत लाभ क्षेत्रावर वरुण राजाची कृपा झाली आहे. लाभ क्षेत्रावरील खरीप पिकाला पावसाचं टॉनिक लाभलं असतानाच मुळा धरणाकडे मोठ्या प्रमाणात नवीन पाण्याची आवक झाली आहे. गत 20 ते 25 दिवसांपासून मुळा धरणाचा पाणी साठा 22,000 दशलक्ष घनफूट समीप घुटमळत होता. तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गट आणि 10 पंचायत समिती गण निश्चित होत त्याची अंतिम प्रभाग रचना शुक्रवारी जाहीर झाली आहे. आता इच्छुकांचं लक्ष आरक्षण सोडतीकडे लागलंय. जिल्हा प्रशासनानं 14 जुलै रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाची प्रारूप प्रभाग रचना जाहीर केली होती. त्यावर 21 जुलै अखेर हरकती नोंदवण्याची मुदत होती. त्यावर 4 हरकती आल्या. या हरकतीवर सुनावणी झाल्यानंतर विभागीय आयुक्तांच्या निर्देशानुसार शुक्रवारी अंतिम प्रभाग रचना जाहीर केली आहे. त्यात कर्जतमध्ये 5 गट आणि 10 गणांची संख्या कायम राहिली.
शेवगाव शहरातील स्वामी विवेकानंद गोविंदा पथकानं सलग 3 दहीहंड्या फोडून तालुक्यात अभूतपूर्व विक्रम केलाय. माजी आमदार चंद्रशेखर पाटील घुले यांनी जाहीर केलेले 1 लाख रुपयांचं बक्षीस तसंच 55,000 रुपयांचं दुसरं बक्षीस या पथकानं पटकावलंय. राक्षी ग्रामस्थांच्या दहीहंडी स्पर्धेतही त्यांनी विजय मिळवत तीनही ठिकाणी यश मिळवलं. पथकाचे अध्यक्ष रोहित भैया कातवटे आणि सर्व सदस्यांचं तालुक्यातून अभिनंदन होत असून यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. कुमारी मानसी कांबळे हिनं तिसऱ्या स्तरावर जाऊन गोविंदाला सलामी दिली. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.